जवालदान निसके खोबरदान किसके जगन्नाथ पाटील रुसके मैं बात करे हसासके.
चंद्रभागाची काठी राधाकृष्णाची खेळ, रघुनाथ पाटलाच नाव घेते शिटिंग काढायची वेळ.
हे तर शंभर टक्के येणार.
चांदीचे जोडवे सौभाग्याची खूण, कैलास पाटलाचं नाव घेते सोनवण्यांची सून.
नवरदेवाच्या मामाला मामीला पाच घ्यायला लागते.
पाच घेऊ का?
हा घ्या.
जोपर्यंत टाळ्या वाजणार नाही तोपर्यंत
हा, हा, हा. शेवटच्या गाण्याला टाळ्या वाजवते भैया, शेवटच्या गाण्याला टाळ्या.
गर्द झाडीमध्ये पक्ष्यांचा थवा, कैलास पाटलासारखा जोडीदार जन्मजन्मी हवा.
हं, भारी नाव घेतलं.
वरमाईल कसं काय वाटलं काय?
वरमेला छान वाटलं.
वरमाई खुश झाली एकदम, एकदम छान वाटलं वरमाईला. वरमाईची फ्रेंड आहे ना.
लहानपणची फ्रेंड आहे ना.
हा, वरमाईची फ्रेंड आहे ना.
हे तुमचा आवाज मिक्स झालता ना आता दोघीचा?
हा.
लहानपणी सोबत म्हणायचे तुम्ही असं?
हा, लहानपणी सोबत आहे आम्ही होते.
लहानपणी सोबतच काम केलं वगैरे आहे ना?
हा. सोबतच संघच राहायचो आम्ही, जेवायला पण संघच आम्ही. मग मग उठलं का ते तिच्या मायाकडे यायचं, ती मी तिच्याकडे जायची, चल आपण असेच नाही.
हा, बरोबर. हा. लहानपणी गाणे म्हणत होते पण असे?
गाणी आलं का असे संघच गाणी, एकच गाळा आमचा लग्न.
हो का?
सारखाच गाळा झाला का आमचा. हा, लय पक्क्या मैत्रिणी लहानपणची. ती लहान होती, मी थोडी मोठी होते, मग ती समजून घ्यायचं मी.
हा.
हा, दुसऱ्या पोरी हा, लहान आहे माझ्या वंशानी, पण बाजी बा बाजीच्या पोरी म्हणजे कशाला घेतो हिला संग, मी जे नको काय होतं येऊ दे ना तिला, असे कोण बोलता तिला.
हे थोड्या लहान होते तुमच्यापेक्षा.
म्हणजे आईचा जास्त जीव त्यांच्यामध्ये होता.
हा, आमच्या घराजवळजवळच होते ना मग दोघीचे सोबत होतं.
आता फोनवरती वगैरे बोलणं होतं का दोघींचं?
हा, मग आम्ही करतो बोलणं आम्ही, पण आमचं दोघीच बोलणं होतं ना. आठवण आले की मग मला मी फोन करते तिला, ती मला करते. हा.
ज्या वेळेस आईने ज्या वेळेस माझ्या मम्मीने आम्हाला सांगितलं, आम्ही ज्या वेळेस माझ्या आईने मला सांगितलं का ह्या माझ्या मैत्रीण होत्या, त्यावेळेस मी इतकी खुश झाले, माझ्या मनात इतकी उत्सुकता आली की आपल्यामध्ये कुणीतरी असं आहे की ते इतकं समजा किती त्या गाणे म्हणायच्या, किती त्यांनी मनाने किती सुरुवात केली, किती मांडणी केली. तर मी बी देवाला हेच म्हणते कधी बी का देवा अशी बुद्धिमत्ता तर तू सर्वांनाच दे. आणि मला माझ्या मावशीचा इतका गर्व आहे की मी इतक्या दिवस यूट्यूबवर त्यांचे गाणे फक्त ऐकत गेले, पण ज्या वेळेस मला माहिती झालं का ह्या माझ्या मावशी आहे तर मी इतकी खुश झाले. आणि मी मला असं झालं की मी माझ्या मावशीला कधी भेटन, कधी त्यांच्या समोरासमोर बोलन, पण आज ती वेळ इथे माझ्यासमोर आलेली आहे. तर मावशी खरं तुम्ही नाही काही शिकता तरी किती तुमची बुद्धी आहे म्हणा. अजिबात शाळेत गेल्या नाही तरी बी किती कमाल आहे. मी इतकी दहावी पास असून माझे एक शब्द एक भजन मी माझ्या ध्यानात राहत नाही.
माझ्या मनाला इतकं दुःख होतं का देवा मला बी माझ्या मावशीसारखीच बुद्धी दे. मला बी खूप खुशी आहे या भजनं म्हणायची वगैरे, खूप मला हौस आहे, पण माझ्या लक्षात राहत नाही. या गोष्टीचं मला खूप हे आहे. पण मी कधी बी घरी यूट्यूबवर ना माझ्या मावशीचे गाणे बघते तेव्हा खूप विचार करते का खरं किती कमाल आहे देवाची. पण मी असा विचार करते का नाही, माझी मावशी इतकी अडाणी असून त्यांना देवानी खूप मोठी देणगी दिलेली आहे. मी तर भगवंताला अशीच प्रार्थना करते की माझ्या मावशींना तू अशीच बुद्धी दे आणि त्यांची ह्या संसारामध्ये खूप सारी प्रगती होऊ दे. पण भगवंतानी ती वेळ खरंच माझ्यावर आणली आज.
आणि निमतानच होते ना ते.
आता ह्या मावशीच्या पाच मुली.
हा.
ही एक, ही एक, ही एक, अजून कोणीकडे गेली? ही एक,
हा.
तुमच्या काढा ना.
एक मिनिट इकडं हा. एक.